या त्या ठिकाणी उभ्या आहेत. त्यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. अनुक्रमांक दोन या ठिकाणी मतदान करून अण्णावरती बसा, आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करायचं आहे. येत्या वीस तारखेला आपण बघतोय की प्रचाराची रणधुमाळी त्या ठिकाणी चालू आहे. अनेक आश्वासनं त्या ठिकाणी दिली जात आहे, परंतु देशाचे आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे नेते उद्धवजी ठाकरे साहेब, काँग्रेसचे नेते राहुल गांधी व कॉम्रेडचे नेते जीवा गाव जीवा पांडू गावित साहेब यांच्या चारही पक्षाच्या आघाडीच्या उमेदवार आपल्या चारोस्कर ताई आहेत, त्यांचंही या ठिकाणी आगमन झालं. या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करायचं आहे, त्याही या ठिकाणी आले आहेत. तर त्यांना आपण गावच्या वतीनं दर निवडणुकीप्रमाणे याही वेळेस त्यांना आपण चांगल्या पद्धतीचं मतदान या ठिकाणून करून प्रचंड मतं त्यांना द्यायची आहेत. मी परसरामजी गांगुडे यांना विनंती करतो की ताईंचा सत्कार शालांनी हे शाल घ्या त्यांना सत्कार करा. या बसून घ्या, बसून घ्या. अरुण भाऊ बसा. आप्पा या वरती या, वरती या, वरती या. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत आप्पा कड याही या ठिकाणी आले, त्यांचंही सहर्ष स्वागत. बोला प्रभू साहेबांचा करा, साहेबांचा कोण रमेशांना विनंती आहे की शेटे साहेबांचा सत्कार तुम्ही करायचा. बसून घ्या रे सगळे, बसून घ्या, उभे नका राहू, चला बसा. या कुठं बोलू या ना. हा सतीश बोलतो डायरेक्ट ताई ना. या ठिकाणी मी ताईंना विनंती करतो की वेळ खूप झालेला आहे, आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
रामकृष्ण हरी.
सामोरं जावं लागतं. आज या ठिकाणी आपल्या रस्त्याचं रस्त्याला ऍक्सिडेंटचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढले, तर रस्त्याचं चौथ चारपदरीकरण होण्याचे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये गावाअंतर्गत स्मशानभूमी असतील किंवा.
आणि उपस्थित पत्रकार बांधव, बंधूंनो, सुनीता ताईंना जी उमेदवारी दिली ती या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी, सोनिया गांधी, शरद पवार साहेब, उद्धव साहेब, कम्युनिस्ट पक्षाचे आमदार जे पी गावित साहेब या सगळ्या नेतेमंडळीनं एकत्रित येऊन देशाच्या पातळीवर इंडिया आघाडीची निर्मिती केली. तशीच महाराष्ट्रासुद्धा मध्ये सुद्धा हे सगळे पक्ष एकत्र आले, त्यांनी जागाचं वाटप करून घेतलं. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली, शेजारची चांदवडची जागा काँग्रेसला दिली, कळवणची जागा कम्युनिस्टांना दिली, पिंपळ निफाडची जागा शिवसेनेला दिली. अशा पद्धतीने याचं वाटप करून ह्या उमेदवाऱ्या फायनल केलेल्या आहेत आणि म्हणून ह्या आघाडीच्या उमेदवार म्हणून सुनीता ताईंना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली. बंधूंनो, चार पाच महिन्यापूर्वी लोकसभेचं इलेक्शन झालं. त्या इलेक्शनमध्ये आपल्या गावानं, परिसरानं आणि संपूर्ण मतदारसंघानं, तालुक्यानं भास्करराव भगरे सरांना इतके प्रचंड मतं दिले की इतिहासामध्ये एवढे मतं कुणाला मिळाले नसतील एवढे मतं त्यांना दिले गेले. त्यांची आर्थिक परिस्थिती या मतदारसंघामध्ये इलेक्शन लढवायची नसताना प्रत्येक गावानं आणि उमेद या ठिकाणच्या मतदारांनी इलेक्शन आपल्या हातात घेतलं. कोणीही कुठली अपेक्षा केली नाही. स्वतःच्या गाड्या, डिझेल, स्वतःचा वेळ खर्च करून या ठिकाणी मंडळी पूर्ण मतदारसंघभर साडे नऊ तालुके, चौवेचाळीस जिल्हा परिषद गट आहे आणि एकेका गावाने एक एक गट वाटून घेतला होता. मतदारांपर्यंत आपले लोक पोहोचले. बंधूंनो, या ठिकाणी आपल्या तालुक्याला पूर्वीसुद्धा ही संधी मिळाली होती, परंतु आपला खासदार त्यावेळेस आपण निवडून आणू शकलो नाही. ती सहल तालुक्याच्या डोक्यामध्ये होती आणि म्हणून सगळा तालुका त्या ठिकाणी कामाला लागला. याचा परिणाम बंधूंनो, या ठिकाणी भास्कर भगरे सर हे एक लाख तेरा हजार मतांना लीडनं निवडलेले आहेत, परंतु त्यांना मिळणारे जवळजवळ एक लाख तीन हजार मतं पिपाणीला गेले, तुतारीला गेले. हा सगळा प्रचार आपला आम्ही जो करता करायचो की तुतारी तुतारी तुतारी, सगळ्यांच्या डोक्यात ती तुतारी बसली.
सुशिक्षित मतदार आहे, पोस्टानं जे मतदान आलं त्यांनी सुद्धा तो तिसरी शिकलेला आहे बास बाबू भगरे तिसरी शिकलेला उमेदवार, त्याच्या नावापुढं सर लिहिलं होतं. आणि आपले भगरे सर ओरिजिनल सर आहे, ते स्वतः सर आहे, त्यांच्या नावापुढं सर लिहिलेलं नव्हतं. सुशिक्षित मंडळी सुद्धा बाबू भगरेंच्या पुढं सर असल्यामुळे भगरे भास्कर भगरे म्हणून बाबू भगरेंना मतं दिली. आणि मतं मतदारसंघात किती गेले? एक लाख तीन हजार. या आपल्या दिंडोरी मतदारसंघामुळे सत्तावीस हजार मतं गेले. कदाचित इतिहासामध्ये नोंद झाली असती त्यांना मिळालेले एक लाख तेरा आणि हे गेलेले एक लाख तीन हजार जर बेरीज केली तर दोन लाख सोळा हजारानं उच्चांकी या ठिकाणी लीड मिळालं असतं. अशी चूक या इलेक्शनमध्ये होऊ नये. या इलेक्शनमध्ये सुद्धा सुशीला चारोस्कर यांना ही पिपाणीची निशाणी मिळालेली आहे. ट्रम्पेट त्याचं कदाचित रूपांतर पिपाणी करतील, पण मागच्या टायमाला तुतारी केलं होतं, त्याच्यावर आयोगाकडे ऑब्जेक्शन घेतलं आणि म्हणून आयोगानं ते जे काही या ठिकाणी मराठीकरण जे केलेलं होतं ते त्या ठिकाणी त्यांनी तुतारीऐवजी या ठिकाणी ट्रम्पेट असं नाव दिलेले आणि म्हणून ती चूक परत या ठिकाणी होऊ नये याची काळजी या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी, एवढीच विनंती या निमित्तानं मी आपला करतोय. बंधूंनो, आपला प्रतिनिधी तुम्ही दिल्लीला पाठवलाय. या ठिकाणी केंद्र सरकारच्या काही स्कीमा योजना या ठिकाणी भविष्यामध्ये आपल्याला त्यांच्या मार्फत निश्चित मिळतील. परंतु आता बघा तुम्ही या नाशिक जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ या ठिकाणी आघाडीचे निवडून आलेत, जेवढे होते तेवढे आले नाशिक जिल्ह्यातले, आणि त्याच्यामुळं आता जनतेचा कौल फिरलेला आहे. या ठिकाणी जे काही युतीचं सरकार आहे यांचे आपसातले वाद, भांडणं, त्यांच्या फोडातोड्या, हा पक्ष फोड तो पक्ष फोड. मधून एक गोष्ट लक्षात घ्या की या देशामध्ये गेल्या दहा वर्षापासून बी जे पीची सत्ता आहे. महाराष्ट्रामध्ये पाच वर्षापूर्वी होती. बी जे पीचं ध्येय धोरण, कार्यक्रम, अजेंडा हा सर्वसामान्य शेतकरी, आदिवासी, दलित, अल्पसंख्याक, भूमी, मजूर कोणालाच मान्य नाही. म्हणून या ठिकाणी बंधून तो पक्ष वाढला नाही, सत्ता तर मिळवायची. आणि मग त्यांनी शिवसेना फोड, राष्ट्रवादी फोड, येणं केनं कुठल्याही प्रकारे सत्ता कशी मिळेल अशा पद्धतीचे प्रयोग या ठिकाणी करून सत्ता मिळवलेली.
तेव्हा बंधूंनो, हे काही जनतेला पसंत झालेलं नाही, मतदारांना ही गोष्ट मान्य नाही आणि म्हणून तसे रिझल्ट लोकसभेला मिळाले. कदाचित अजून चाळीसशे खासदार निवडून आले असते तर बंधूंनो, तुम्हाला देशाच्या पातळीवर या ठिकाणी काँग्रेस विचारसरणीची इंडिया आघाडीचं सरकार कदाचित देशामध्ये पाहायला मिळालं असेल. मग महाराष्ट्रामध्ये जर बदल होणार असेल तर तो सुद्धा या ठिकाणी लोकप्रतिनिधी आपला आमदार जर या ठिकाणी आघाडीचाच निवडून गेला तरच हा विकासाचा जो काही ओघ आहे तो तुमच्या तालुक्यामध्ये या ठिकाणी कंटिन्यू चालू राहील. आणि म्हणून माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की बंधूंनो, सगळेजण सुनीताताईच्या पाठीमागं आपली ताकद उभी करा. या ठिकाणी आपल्याला आठवत असेल की या देशामध्ये आदिवासी भागाच्या विकासाची पायाभरणी खऱ्या अर्थाने इंदिरा गांधींनी केली होती. त्यांचंच काम पुढे शरद पवार साहेबांनी चालू ठेवलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना हा आदिवासी पट्टा पट्ट्यामध्ये विकास पोहोचावा, सर्वांगीण विकास व्हावा, आदिवासी भागामध्ये राहणारे सगळे स-, बाकीच्या समाजाचे लोक जे आहेत, बाकीच्या जातीचे लोक आहेत, त्यांना सुद्धा त्याचे फायदे इनडायरेक्ट मिळावे आणि म्हणून स्वतंत्र आदिवासी विकास खात्याची निर्मिती केली. आदिवासींची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये नऊ टक्के आहे. एकंदर उत्पन्नाच्या नऊ टक्के हिस्सा हा त्यांच्याच विकासाकरता खर्च केला पाहिजे असे काही नियम केले, स्वतंत्र मंत्रालय स्थापन केलं. तेव्हापासनं आदिवासी भागामध्ये रस्ते सुरू झाले, तेव्हापासनं या आदिवासी भागामध्ये वीज आली, आश्रमशाळा आल्या, शिक्षणाच्या सुविधा, आरोग्याच्या सुविधा या ठिकाणी टप्प्याटप्प्यानं वाढत गेल्या. शेतीच्या सुधारणेकरता सुद्धा नवीन जात्याच्या धान्याच्या जाती, भाजीपाल्याच्या जाती, फळाच्या जाती, रासायनिक खताच्या सबसिड्या, ड्रिपच्या सबसिड्या, वैयक्तिक लाभाच्या स्कीमा, विहिरीचा कार्यक्रम, या ठिकाणी नाला बंडिंग, सपाटीकरण, त्याच्यानंतर या ठिकाणी लघु पाटबंधारे, साठवण तलाव, पाझर तलाव, अशा पद्धतीनं आदिवासी पट्ट्यामध्ये सिंचनाच्या सुविधा वाढवल्या, वैयक्तिक लाभाच्या स्कीमा दिल्या, आदिवासी भागामध्ये शेती फुलल्या गेली. त्याचा परिणाम त्याच परिसरातल्या गरीब लोकांना त्या शेतकऱ्यांकडे रोजगार उपलब्ध झाला. अशा पद्धतीनं बंधूंनो, शेतीमध्ये एवढी ताकद आहे की देशाची अर्थव्यवस्था या ठिकाणी सांभाळण्याची ताकद शेतीमध्ये आहे. पवार साहेब देशाचे कृषी मंत्री असताना आठवा तुम्ही, त्या काळामध्ये त्यांनी शेतीला इतके चांगले दिवस आणले होते की द्राक्षामध्ये सगळ्यात जास्त पैसे जर कुठल्या पिकात मिळत होते तर द्राक्षात. नोटबंदी आली त्या दिवसापासून हे सगळं रिव्हर्स आलं. पवार साहेब जोपर्यंत कृषी मंत्री होते तोपर्यंत आयात निर्यातीच्या धोरणावर त्यांचं बारकाईने लक्ष असायचं. या ठिकाणी कंटेनर उपलब्ध करून देणं, बंदरामध्ये जहाजं उपलब्ध करून देणं, जगाच्या पाठीवर ती द्राक्ष कुठल्या देशात पाठवावी त्याचं मार्गदर्शन करणं, त्याच्याकरता काही संस्था सुद्धा काढल्या होत्या. प्रचंड पैसे ही आर्थिक परिस्थिती आपल्या तालुक्याची, मतदारसंघाची जर कोणी सुधारली असतं द्राक्षांनी. पण आज काय परिस्थिती आहे बंधूंनो, द्राक्षा इतके कर्जबाजारी आज कोणीच नाही.
खर्च सुद्धा फिटत नाही. शेतीवर एवढे जबरदस्त टॅक्स लावले, तुम्ही कोणी हिशोब लिहायचा असाल तर बारकाईने तपासा. शेतीला लागणाऱ्या सगळ्या वस्तूवर जबरदस्त जी एस टी लावलेली आहे, कर लावलेला आहे. शेतीची कुठलीही वस्तू घ्या, काही वस्तूवर अठ्ठावीस टक्के जी एस टी आहे, काही वस्तूवर बावीस टक्के, काही वस्तू अठरा टक्के, काहीवर सहा टक्के. अर्थ काय झाला? एक लाखाची वस्तू खरेदी करा, एकोणतीस हजार सरकारला भरा. एक एक लाखाची वस्तू खरेदी करा, बावीस हजार भरा, अठरा हजार भरा, सहा हजार भरा. एवढे शेतीमध्ये पैसे निघाल्या, कुठं ठेवले शेतकऱ्यांनी? अरे सातबाराचे उतारे बारकाईनं पहा. एकाचं कर्ज फिटलं नाही म्हणून दुसऱ्या बँकेचं पाहिलं, याला मा आळं मारलं, दुसरं उचललं, दुसरं फिटलं नाही त्याला आळं मारलं, तिसरी बँक पाहिली, सोसायट्या बंद पडल्या, जिल्हा मध्यवर्ती बँक ठप्प झाली. सगळ्यात जास्त आत्महत्या जर कोणी केल्या तर शेतकऱ्यांनी केल्या. एका बाजूने शेतकरी राजा म्हणायचं, जगाचा पोशिंदा म्हणायचं, त्याच्या समस्याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही. सध्याच्या सरकारची ही नीती आहे का ग्राहक खुश राहायला पाहिजे. अरे पण शेतकरी मरू राहिला ना, त्याची काय अवस्था झाली? हे असंच जर चाललं, ग्राहक खुश राहतील आज, पण जर याचा परिणाम जर शेतीचं उत्पादन घटलं, काय अवस्था होईल? सरकारला जगाच्या पाठीवरून आयात करून ग्राहकांना जर द्यावा लागेल, त्यावेळी ती एवढं स्वस्त मिळेल. त्यावेळी हा ग्राहक संतापून सरकारच्या बोकंडी नाही बसणार का? कुठलंही सरकार असो त्याची ही नीती असायला पाहिजे. ते ग्राहकही आपलेच आहे. एक भाऊ शेती करतो, एक भाऊ शहरात गेलाय म्हणून तो ग्राहक झाला, त्यांना सहकार्य करावं ना. परंतु या ठिकाणी ते धोरण त्याला सातत्य असावं, ते नाहीये. या शेतीमध्ये एवढी ताकद आहे की पवार साहेब देशाचे कृषीमंत्री असताना त्या वर्षी जगामध्ये मंदीची लाट आलेली असताना देशाची अर्थव्यवस्था एवढी मजबूत राहिली का शेतीचं उत्पादन एवढं प्रचंड निघालं, निर्यात मोठ्या प्रमाणात झाली, अन्नधान्याची चाळीस देशाला निर्यात केली की जो देश बाहेरच्या जगातून अन्नधान्य आयात करून आपल्या लोकांना देत होता. म्हणजे एवढी ताकद शेतीमध्ये आहे. आज फक्त शेतकऱ्यांची चूल शेत शेतीवर अवलंबून नाहीये. शेतीवर या ठिकाणी शेतीवर या ठिकाणी शेतकऱ्यांची चूल जशी पेटते तशी आदिवासी, अल्पसंख्याक, भूमिहीन, मजूर, व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक, मोठमोठाले कारखानदार यांचं सुद्धा जगण्याचं कोणतं माध्यम असेल तर शेती आहे. शेतकऱ्याकडे पैसे नव्हत्या नसू द्या, हे सगळे दुकानदार व्यावसायिक सारा सारा दिवस जांभळायचे बसायच्या.
सगळं ठप्प होईल. यांच्याकडे असलं तरच मजुराला जाईल, मजुराकडे गेलं तरच व्यापाऱ्याकडे जाईल, दुकानदाराकडे जाईल. आणि ही अवस्था दूर करायचं काम बंधूंनो फक्त काँग्रेस विचारसरणीचं सरकारच करू शकेल, शरद पवार साहेबच करू शकतील, उद्धव साहेबच करू शकतील. त्यांचं कामकाज आपण पूर्वी पाहिलेले आहे. आणि म्हणून माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की सगळे आपापसातले भेद बाजूला ठेवा, मतभेद बाजूला ठेवा, सुनीताताईच्या पाठीमागं आपली ताकद उभी करा. त्या स्वतः या ठिकाणी डबल ग्रॅज्युएट आहे, राजकीय घराणं आहे, त्यांच्या पतीला आपण दोन वेळा आमदार केलेले आहे, सासऱ्यांना सुद्धा केलं होतं. दुर्दैवानं या ठिकाणी निकाल लागण्याच्या अगोदर त्यांचं निधन झालं. ह्या डबल ग्रॅज्युएट असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या कामाचा अनुभव आहे, प्रशासनाचा अनुभव आहे, जिल्ह्याचं समाज कल्याण सभापतीपद त्यांनी भूषवलेलं आहे. त्यामुळे तुमच्या ज्या अडचणी, त्या समस्या आहेत, त्या सोडवायला त्या कुठेही कमी पडणार नाही. आता अलीकडे इंडिया आघाडीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला आहे. लाडक्या बहिणीला त्यांनी पंधराशे रुपये देऊ, दिले जातात. इंडिया आघाडीचं जर सरकार या ठिकाणी आलं तर जाहीरनाम्यामध्ये त्यांनी जाहीर केले आम्ही तीन हजार रुपये महिन्याला देऊ, तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज या ठिकाणी माफ करू. या ठिकाणी एकत्र कुटुंबाचा विमा उतरवला जाईल, त्याचे हप्ते सरकार भरील. पंचवीस लाखापर्यंत एखादा दुर्धर आजार जर जडला त्याचा उपचार या ठिकाणी त्या विमा पॉलिसीतनं होईल. सुशिक्षित जे बेकार बेकार आहेत, ज्यांना नोकऱ्या नाही आहेत, त्यांना नोकरी मिळेपर्यंत महिन्याला चार हजार रुपये दिले जातील. जातीवाईज जनगणना करून जो काही अन्याय झाला असेल कुठल्या समाजावर तो भरून काढू, अशा पद्धतीचं या ठिकाणी अभिवचन देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून बंधूंनो, या ठिकाणी सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका पार पाडायचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. आजपर्यंत तुम्ही बारकाईनं पहा, शेतकऱ्यांचं कर्ज आजपर्यंत फक्त नव्वद हजार कोटी पवार साहेब कृषी मंत्री असताना, मनमोहन सिंग साहेब असतानाच फक्त कर्ज माफ केलेलं आहे. तुम्ही नंतरच्या काळात पहा, यांनी कोणी कर्ज माफ केलेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. उद्योगपतींचं कोट्यवधी रुपयाचं कर्ज माफ केलं जातं आणि जो अन्नदाता आहे शेतकरी त्याचं कर्ज माफ केलं जात नाही. सोसायट्या, बँका पूर्ण ठप्प झाल्यात आणि हे जर दुरुस्त करायचं असेल तर तुमच्यापुढे दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून माझी या ठिकाणी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की बंधूंनो, या ठिकाणी तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये या योजना स्कीमा काँग्रेस पक्षानं राबवल्यात आणि तशाच पद्धतीचं या ठिकाणी हा जाहीरनामा एकत्र बसून पवारसाहेब, उद्धव साहेब, कम्युनिस्ट पक्ष, शेका पक्ष, काँग्रेस यांनी एकत्रितपणे जाहीर केलेला आहे. आणि म्हणून यांच्या पाठीमागं आपली ताकद उभी करा, एवढीच कळकळीची विनंती या निमित्तानं करतोय. एवढ्या अफाट संख्येनं आपण या ठिकाणी आलात.
आमच्या महिला भगिनीसुद्धा पवार साहेबांनी तेहतीस टक्के जागा महिलांना आरक्षित केलेल्या आहे. बाकीच्या मंडल आयोगाची अंमलबजावणी करून सगळ्या समाजाला न्याय देण्याची भूमिका पार पाडलेली आहे. आणि म्हणून आज महिला प्रत्येक गावात सरपंच झाल्या, जिल्हा परिषद जायला लागल्या, मांडीला मांडी लावून बसताय. आमच्या भगिनीच्या एखाद्या नशिबी मला मध्ये कधीतरी कमनशिबी असतात, एखादा दारुड्या नवरा पडतो, त्या दारुड्याचा प्रपंच ती भगिनी करते, त्याच्या मुलाबाळाचा सांभाळ करते, शिक्षण करते, अख्खा प्रपंच सांभाळते. एवढी कर्तबगारी महिलांमध्ये आहे. आणि मग एवढ्या कर्तबगार महिलांना जर ताकद दिली तर त्या गाव का सांभाळणार नाही, जिल्हा का सांभाळणार नाही, तालुका का सांभाळणार नाही? या ठिकाणी इंदिरा गांधींनी अख्खा देश चालून दाखवला आहे. बांगलादेशाचे या ठिकाणी निर्मिती केली, पाकिस्तानचे दोन तुकडे केले. वाजपेयी साहेबांनी चंडिकाचा अवतार इंदिरा गांधींमध्ये दिसतो एवढं कौतुक त्या ठिकाणी केलेलं होतं. आणि म्हणून एवढी ताकद या ठिकाणी आता आपल्या तालुक्याला दिली ना, महिलेला उमेदवारी दिली, तो बहुमान या दिंडोरी पेठ मतदारसंघाला मिळाला आहे. आणि म्हणून त्या बहुमान या ठिकाणी राखण्याकरता सगळेजण सहकार्य करा एवढीच कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. गंगाभाऊनं या ठिकाणी गावामध्ये फार चांगलं कामकाज चालू ठेवलं आहे. अनेक योजना, अनेक स्कीमा या ठिकाणी राबवल्यात की त्यांचा आदर्श बाकीच्याही सरपंचांनी घ्यावे, बाकीच्याही गावांनी घ्यावा. एवढं चांगलं काम या ठिकाणी त्यांनी उभं केलं आहे, त्याबद्दल त्यांचंसुद्धा मनापासून या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि एवढा उशीर झाला तरी एवढ्या अफाट संख्येनं आपण आलात त्याबद्दल आपले जाहीर आभार मानून आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. कोणाला बोलायचं आहे काही? आभार आता आप्पाच मानतील, आप्पा गावचेच आहे त्याचे <laughs> त्याच्यामुळे.
महाविकास आघाडीच्या उमेदवार सुनीताताई चारोस्कर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या ओझरखेड गावामध्ये आपले आदरणीय शेटे साहेब, आपल्या उमेदवार सुनीताताई चारोस्कर, मंचावर उपस्थित सर्वच पवार साहेब पवार साहेबांना मानणारे नेते आणि कार्यकर्ते, उद्धव साहेबांना मानणारे नेते आणि कार्यकर्ते, राहुल साहेबांना मानणारे नेते आणि कार्यकर्ते, गावित साहेबांना मानणारे नेते आणि कार्यकर्ते, समोर उपस्थित ओझरखेडचे ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, ताई, तुम्ही म्हणाल आता हे आप्पा कुठं कुठं आहे, हे सुद्धा माझंच गाव आहे. मागच्या गावात गेलो होतो आपण, आता कृष्ण गावामध्ये, ते पण माझंच गाव आहे. तुम्हाला असं वाटेल बा हे असं का म्हणतात, तर ज्या ज्या गावामध्ये आपण गेलो त्या त्या ठिकाणी खूप चांगल्या सभा झाल्या. फक्त मी माझं एक गाव ढकांब आहे तिथं मी नव्हतो. वरखेडा माझं गाव आहे, ओझरखेड माझं आहे, कृष्णगाव माझं गाव आहे, परमुरी माझं गाव आहे, लखमापूर पण माझं गाव आहे, पिंपरखेड पण माझं गाव आहे. हे सगळ्या गावाचा मी रहिवासी आहे आणि त्या त्या गावामध्ये फार टोलेजंग सभा झाल्या. म्हणून मी तुम्हाला आश्वासन देतो की त्या सर्व लोक तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि तुम्हाला चांगल्या मतांनी निवडून आणतील, एवढंच मी या प्रसंगी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.